बार्शी टाकळी पंचायत समिती बांधकाम विभागाला शाखा अभियंता केव्हा मिळणार? सरपंचांचे सीईओ यांना निवेदन. बार्शी टाकळी पंचायत समितीमधील बांधकाम विभागाला यापूर्वी दोन शाखा अभियंता कार्यरत होते, परंतु वादग्रस्त शाखा अभियंता किशोर ठेंग यांची बाळापुरात बदली करण्यात आली आहे. त्यामुळे पंचायत समिती बांधकाम विभागामध्ये सध्या एकच शाखा अभियंता असल्यामुळे मोठी पंचायत होत आहे. परिणामी विकास कामाला अडथळे निर्माण होत आहेत. त्यासाठी बार्शी टाकळी येथील त्वरित शाखा अभियंता नियुक्त करावा या मागणीसाठी तालुक्यातील सरपंच मंडळींनी सीईओ यांना तसं निवेदन दिलं असल्याची माहिती मिळाली आहे. आता विधानसभा निवडणुका संपल्यात, त्यामुळे सर्व अधिकारी आणि कर्मचारी रिलॅक्स झालेले आहेत. तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधींनी बार्शी टाकळी पंचायत समितीमधील बांधकाम विभागाला त्वरित शाखा अभियंता मिळण्यासाठी जोमानं प्रयत्न करावेत, कारण बार्शी टाकळी तालुका हा मागासलेला असून या तालुक्यात अनेक ठिकाणी शासनाची विकास कामं होत आहेत. एकच शाखा अभियंता असल्यामुळे त्यांच्यावरच सर्व कामाचा बोजा पडत आहे. शाखा अभियंत्यांची कमतरता असल्यामुळे अनेक शासकीय कामांना ब्रेक देण्यात आलेला आहे. परिणामी तालुका विकास कामापासून वंचित आहे. बार्शी टाकळी पंचायत समिती बांधकाम विभाग अंतर्गत अनेक ठिकाणी बांधकामं सुरू आहेत. या बांधकामावर एक शाखा अभियंता हे लक्ष ठेवू शकत नाहीत, त्यामुळे त्या ठिकाणी त्वरित शाखा नियुक्त करावा म्हणून अकोला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यपालन अधिकारी यांना तालुक्यातील काही सरपंचांनी तसे निवेदन दिले असल्याची माहिती मिळाली आहे. शाखा अभियंते त्वरित न मिळाल्यास जिल्हा परिषदेमध्ये मोठा ठिय्या आंदोलन देखील करण्यात येईल असं लोकांनी सांगितलंय. यासाठी विद्यमान आमदार पिंपळे यांनी विशेष पुढाकार घ्यावा अशी मागणी सुद्धा तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांनी केलेली आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.